वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुभाष टेकडी येथील लोखंडे हॉलमध्ये कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला या मेळाव्यास पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांनी विशेष मार्गदर्शन केले महेश भारतीय यांनी वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणणाऱ्यांना उत्तर दिले कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य महासचिव किसन चव्हाण यांनी सर्वांना आगामी महापालिका निवडणुकीत वंचितचे नगरसेवक निवडून आणण्याची शपथ दिली भर पावसातही कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद लक्षणीय होता कार्यक्रमाचे आयोजन उल्हासनगर शहर पूर्वचे अध्यक्ष शेषराव वाघमारे आणि ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी केले होते अध्यक्ष वाघमारे यांनी भाषणात स्पष्ट केले की उल्हासनगर महापालिका निवडणूक वंचित बहुजन आघाडी ही सोबळावर लढणार आहे या यशस्वी आयोजनासाठी महिंद्रा आहिरे उर्फ माही ज्येष्ठ कार्यकर्ते दिवाकर खळे शहर संघटक देवानंद शिरसाट यांनी विशेष मेहनत घेतली सूत्रसंचालन महिंद्रा आहिरे यांनी प्रभावीपणे केले या मेळाव्यावेळी सुभाष टेकडे येथील नवीन पक्ष कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडले यावेळी सुमिता पवार यांनी वंचित बहुजन आघाडीत पक्ष प्रवेश केला तर वंदना अवजार यांना महिला उपाध्यक्षपदाचे पत्रक प्रदान करण्यात आले कार्यक्रमात सुरेंद्र गायकवाड प्रकाश इंगळे युवराज भगत भारत रणदिवे यांचे विशेष योगदान होते तसेच रमेश गायकवाड प्रवीण माळवी बाळासाहेब अहिरे शंकर गायकवाड मुकेश जाधव उल्हास डगे हे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते ठाणे जिल्ह्यातील विविध शहरातील महिला आघाडीचे पदाधिकारी आणि भारतीय बौद्ध महासभेचे सदस्यही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज नेटवर्क उल्हासनगर प्रचंड पाऊस असताना देखील दुपारची वेळ दोनची असतानाही एवढ्या सगळ्या पावसामध्ये या भागातले आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती प्रचंड श्रद्धा आणि निष्ठा असणारे कार्यकर्ते चार पाच तास थांबून होते आणि चार पाच तासाचा हा सगळा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला प्रबोधन करण्यात आलं याच्यातनं एक लक्षात येतं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये सर्व शोषित उपेक्षित वंचितांना एकत्रित करून सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं विचार करत असताना इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत सगळेच उन, उन, ते मात्र जाणीवपूर्वक बाळासाहेबांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतात बाळासाहेबांच्या सोबत किंवा आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत कुणाला पैसे देऊन कुणाला पदं देऊन लालूच दाखवून या ठिकाणी आंबेडकरी चळवळ थांबवण्याचा प्र प्रयत्न करत आहेत आणि सातत्यानं बाळासाहेबांची चळवळ थांबवण्याचा ते प्रयत्न करत आहेत मला असं वाटतं की आज आम्ही उल्हासनगरमध्ये हा जोश बघितला उत्साह बघितला कुणी कुठंही गेले कुणी तरी देखील बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने आहेत आणि म्हणून बाळासाहेबांची वंचित बहुजन आघाडी भविष्यकाळामध्ये ताकदीनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवणार आहेत हे सगळे पक्ष जे सत्ताधारी आहेत जे विरोधी आहेत हे सगळ्यांची जुमलेबाजी चालू आहेत हे कुणी सापनात असेल तर कुणी नागनाथ आहे या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नावालाही शिल्लक नाही सध्याला महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका वंचित बहुजन आघाडी प्रामाणिकपणे ताकदीनं रस्त्यावरची लढाई सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी शोषित उपेक्षित आदिवासींचे प्रश्न घेऊन या ठिकाणी लढत आहेत आणि आमचा जनादर या ठिकाणी वाढत आहेत भविष्यकाळामध्ये एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी भूमिका बजावणार आहे त्यांचा त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे त्यांनी त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे वंचित बहुजन आघाडीना स्पष्ट केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी हा फुले शाहू आंबेडकरी विचार मानणारा पक्ष आहे ती विचारधारा मानणारा पक्ष आहे आम्ही संविधानच्या बाजूनी आहोत आम्ही मनुबाद्यांच्या बाजूनी कधीही जाणार नाही कधी गेलो नाही आणि जे कोणी जातील त्यांच्याबरोबर देखील भविष्यकाळामध्ये त्यांना जवळ आम्ही उभे करणार आहेत कारण या देशामधलं संविधान आम्हाला महत्त्वाचं आहे उल्हास नगर या शहरामध्ये जो हा कार्यक्रम मेळावा उंचित रुग्णाचा आज झालेला आहे हा कार्यक्रम आमचे देशाचे नेते महाराष्ट्राचे महासचिव वंचित रुग्णाचे यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी हा कार्यक्रम राबवला असे आमचे शेषराव शहराध्यक्ष जे महासचिव किशन चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम होता आणि हा कार्यक्रम खूप मौल्यवान कार्यक्रम होता मोलाचा कार्यक्रम होता कारण की आज हा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर या भागातून एक मेसेज जाणार आहे की वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त निवडणूक लढून जास्तीत जास्त नगर चौक कसे निवडून येतील ह्यासाठी आजचा हा कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित झाले आमचे ज महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सरजित बनसोडे आमचे राज्याचे नेते सगळे इथं ठाणे जिल्ह्याचे नेतृत्व इथं आश्विताई आहेत आमचे शहराध्यक्ष शहराध्यक्ष कल्याणचे आहेत गवई साहेब आहेत अनेक इथं कार्यकर्ते आहेत या शेषरावांचा अनेक दिवसापासून विषय होता की इथं कार्यकर्ता व्हावा आणि त्यांनी हा कार्यक्रम टायमिंग बघून हा कार्यक्रम घेतला आणि ह्या कार्यक्रम घेण्याचा पाठिंबाचं कारण की राज्याचे महासचिव काय बोलणार आहेत महाराष्ट्राचे ज्यांचे या निवडणुकीच्या बाबतीत कसे आपल्या पुढं जायचं आहे त्याच्यासाठी हा आजचा कार्यक्रम मेळावा होता आणि हा वंचित बहुजन सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होतं आणि फक्त आणि फक्त कार्यकर्ता मेळावा होता हा म्हणजे कुठल्याही म्हणजे मतदारांना बोलत नव्हतं फक्त कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकर्णीला बोलून हा मेळावा होता हा मेळावा उल्हासनगरच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याला हा मेसेज होता म्हणून आजचा हा कार्यक्रम घेतला होता शंभर टक्के ह्या तक्रारी नुसतं उल्हासनगरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून अशा उल या तक्रारी आहेत परंतु ह्या निवडणुकीमध्ये आता आमचे नेते मंडळी येत राहतील या सगळ्यांचे जे जे नाराजी आहेत ते नाराजी दूर करू जे दोन भाग झालेले आहेत त्यांना प्रत्येकाला ज्याचे त्याला सन्मान मिळलं जाईल या पक्षामध्ये काम करत असताना आता फक्त निवडणूक समोर ठेवून त्यांनी कार्यकर्त्यांनी आपली ताकद लावून निवडणूक पुढे पुढे यावं आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणो हो, आणि निवडणूक झाल्यानंतर त्यांना त्यांची पद्धतीने त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बसून त्यांची नाराजी दूर करते शंभर टक्के आता महासचिवने आदेश दिला म्हटलं तर आम्हाला सक्रिय म्हणजे महासचिव म्हणजे अध्यक्ष ज्या अध्यक्षाची जी भूमिका असते ते महासचिव राबवत असतात पण अध्यक्षांनी जे सांगितलं की बाबा तुम्ही राजीनामा दिलाय म्हणजे मी त्यांना सांगितलं मी राजीनामा दिला स्वीकार नाही परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही अधूनमधून या ठाणे जिल्ह्यामध्ये असे घातलं मी प्रभारी असल्यामुळे मी अधूनमधून महाराष्ट्रात देतो तर ठाणे जिल्ह्याला पण वेळ घेणार